DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चंद्रपूर तालुक्यातील खडसंगी बीट अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचा बीटस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव खडसंगी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धांचा नुकताच समारोप झाला असून कबड्डी आणि खो खो सारख्या मैदानी खेळामध्ये चिमुकल्या खेळाडूंनी आपल्या कौशल्याची चुणूक दाखवली. मैदानी खेळात चुरस, कबड्डी व खो खोचा थरार. खडसंगी येथील मैदानावर आयोजित या स्पर्धेत कबड्डी आणि खो खो या खेळांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कबड्डी मुलांच्या आणि मुलींच्या दोन्ही गटात अत्यंत अटीतटीचे सामने झाले. आक्रमक चढाया आणि चपळ पकड यामुळे खेळाडूंची प्रेक्षकांनी मने जिंकली. खो खो स्पर्धेत खेळाडूंचा वेग आणि मैदानी शिस्त वाखाणण्याजोगी होती. अंतिम सामन्यात विजयासाठी संघांनी शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली. सांस्कृतिक कार्यक्रमातून कलेचे दर्शन. क्रीडा स्पर्धेसोबत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने देशभक्तीपर गीते, सामूहिक नृत्य आणि लोककला सादर करण्यात आल्या. चिमुकल्यांच्या अभिनयाने आणि नृत्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेसराम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.